नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळे शहरातील गोपालनगर व जमनागिरी रोड येथील नागरिकांना नागरी सुविधा द्या, आयुक्तांना नागरिकांचे निवेदन. धुळे शहरातील गोपालनगर व जमनागिरी रोड या भागात घाणीचे साम्राज्य निर्माण झालेले आहे. शिवाय या भागात गटारे व्यवस्थित नसल्याने सांडपाणी हे ये जा करणारा रस्त्यावर येत असल्याने येथील नागरिकांचे आरोग्य हे धोक्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे या परिसरात कचरा संकलन करण्यासाठी देखील घंटागाड्या वेळेवर येत नाही. एक ना अनेक समस्या या येथील नागरिकांना निर्माण झालेल्या आहेत. त्यामुळे लवकरात लवकर येथील नागरिकांना नागरिक सुविधा उपलब्ध करून देण्यात यावा अशी मागणी करीत आज मनपा प्रशासनाला गोपालनगर व जमनागिरी रोड येथील नागरिकांच्या वतीने निवेदन सादर करण्यात आले. दरम्यान लवकरात लवकर सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या नाही तर यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील नागरिकांच्या वतीने मनपा प्रशासनाला देण्यात आलेला आहे.
मी नंदा किशोर भंडारी, मी चंपाबागेतील रहिवासी आहे. गेल्या कैक वर्षापासून चंपाबागेत नागरी समस्या खूप आहेत. घंटा वेळेवर कचरा न उचलणं, गटारी साफ न करणं आणि त्या कामांचं सांगितलं तर चालढकल होणं, हे काही तिथं आणि मोकाट कुत्रे अशा भरपूर समस्या आहेत. तर त्यासाठी आम्ही इथं सर्वांना निवेदन द्यायला आलो.
ॲडव्होकेट भूषण पाटील, मी गोपाळनगर इथला रहिवासी आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून आमच्या या सगळ्या प्रभागामध्ये म्हणजे गोपाळनगर, चंपाबाग आणि भिलाटी, जमनागिरी रोड इथे अनेक समस्या आहेत. रस्ते बांधले पण नाल्या पाडल्या, नाल्या पडल्या, त्याच्यामध्ये माती आली, माती झाली, त्याच्यावर आता झाडं उगवली. ही झाडं काढली गेली नाहीत कधी, ही नाल्या साफसफाई कधी झाली नाही. आणि आता हा जो काही सगळा घाणीचा साम्राज्य जो तयार झाला आहे, याच्या संदर्भातल्या समस्या आम्ही कोणाकडे घेऊन जायचं, आता आम्हाला प्रश्न मोठा पडला आहे. आम्हाला आमचे प्रतिनिधी कोण करतं, आमचे नगरसेवक कोण आहे याची कुठलीच माहिती नाही आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून ते आमच्या प्रभागात कधी फिरकले नाही आहे. म्हणून आता या सगळ्या गोष्टींना त्रस्त होऊन शेवटी आम्ही आज माननीय आयुक्त साहेबांना निवेदन देण्यासाठी इथं आलो आहे. आता आमची हीच अपेक्षा आहे की त्यांनी या सगळ्या निवेदनाकडे लक्ष द्यावं आणि आमच्या समस्या सोडाव्या.